नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण आज लातूर शहर विधानसभेची रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, त्या निमित्ताने देवघर समोर आहोत. माझ्यासोबत आहेत सर, नाव तुमचं?
प्रदीप सोलंकी, व्यापारी महासंघाचा अध्यक्ष, माजी अध्यक्ष.
प्रदीप सोळंके व्यापारी महासंघाचे अध्यक्ष आहेत. तर लातूर शहरामध्ये अमित देशमुख हे तीन टर्म आमदार राहिलेले आहेत आणि आता ते चौकार मारतो असं म्हणत आहेत. तर ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये लातूरची काय प्रश्न आहेत व्यापाऱ्यांची?
तीन टर्म आमचे आमदार तीन टर्म राहिलेत, पण हे प्रश्न पंधरा वर्षाचे नाहीत, हे जवळपास आमचे प्रश्न तीस वर्षाचे आहेत. ह्यापूर्वी पण मुख्यमंत्री माननीय विलासरावजी होते, काय त्यावेळेसपासून आमचे प्रश्न चालूच आहेत. मूळ तर पाण्याचा प्रश्न आहे, पण पा पाण्याचा प्रश्न हा शहराचाच आहे, पण व्यापाऱ्याचा प्रश्न म्हणजे सांग व्यापाऱ्याचे प्रश्न असे आहेत की आज बाजारामध्ये पार्किंगची व्यवस्था नाही आहे अनेक वर्षापासून. आम्ही अनेक वर्षापासून आम्ही त्याची मागणी करतो, पण त्याच्यावर खूप दुर्लक्षित केलं गेलं आहे आणि त्याची केव्हा लाँग टर्म प्लॅनिंग झाली नाही. त्यानंतर स्वच्छतागृहाची असेल, स्वच्छतागृहाची आम्ही अनेक वर्षापासून जवळपास दोन हजारपासून आम्ही मागणी करतो शहरामध्ये की स्वच्छतागृह असली पाहिजे, पण त्याच्यावरही दुर्लक्ष झालं. परंतु दोन हजार सतराला माननीय संभाजी पाटील निलंगेकर साहेबाच्या च्या फॉलोअप घेऊन आम्ही जवळपास वीस बावीस स्वच्छतागृह इथं निर्माण झाले आणि तेवढंच एक ती सवलत झाली. राहिली गोष्ट रोड रस्त्याची, अतिक्रमणची, हे तर सर्वांचे आहेतच. त्या उपरांत आमची मार्केट कमिटी ही छत्तीस एकर जागेमध्ये आहे, ती आज जागा अपुरी पडते, ट्रॅफिक जाम होतो त्याच्यामुळं, आणि आतही मार्केट कमिटीमध्ये पण आज जागा कमी पडते व्यवसाय हे वृद्धी झाल्यामुळं. दीडशे एकर मार्केट उत कृषी उत्पन्न बाजार समितीने नवीन एम I D सीमध्ये संपादित केलेली आहे. ते जवळपास दहा वर्षापासून आहे. दहा बारा वर्षापासून तिथं काहीच केलं नाही. कृषी उत्पन्न बाजार समिती ही आमदाराच्या आधिपत्याखाली आहे, त्यांचं वर्चस्व आहे, परंतु दहा वर्ष बारा वर्षापासून तिथं काहीच केलं नाही. जवळपास दहा कोटी रुपये खर्च करण्यात आले काय, परंतु तिथं डेव्हलपमेंट नाही, शिफ्टिंगचं काम नाही आणि लोंबकळत ठेवणे. आमचे प्रश्न नेहमीच लातूरकराचे प्रश्न हे लोंबकळत राहिले, नेहमीच ते त्याच्यावर दुर्लक्षित केलं जात आहे आणि कोणते प्रश्न हल संपुष्टात येत नाहीत. गोलाईच्या टपरीधारकाचे प्रश्न होते. आमचे टपरीधारक संघटना संघटना अध्यक्ष आहेत जमील नाना, त्यांनी अनेक वर्षापासून पाठलाग केला पण त्यांचे प्रश्न सुटले नाही आणि ते तसंच थांबलेत. गोरगरीब माणसं करणार काय? आमच्या व्यापाराला पण आहे ना, आम्ही छोटे व्यापारी असे आहेत की आज आमचा व्यवसाय पण एवढं संघर्षमय झालेला आहे, पण त्याला केव्हा नाही केव्हा त्याच्यावर संरक्षण देणे किंवा त्याची विचारपूस करणे. आम्ही एल बी टीचा प्रश्न होता दोन हजार बारा ते दोन हजार सतरापर्यंत, हा ह्या आमदाराने आमचा फुटबॉल करून टाकला होता. आम्ही जवळपास पन्नास पन्नास वेळेस गेलो, नेहमी ते दुर्लक्षित ठेवलेत त्यांनी, किंवा प्रश्नाचा प्रश्नाचे उत्तरच देत नाहीत ते.
म्हणजे आमदारांचा जनतेशी कॉन्टॅक्ट नाही, इथला व्यापारी वर्ग पूर्णपणे नाराज आहे.
जनतेशी
आजपर्यंत त्यांच्या विरोधामधले उमेदवार मॅनेज होते,
विरोधातले उमेदवार तर मॅनेज करूनच ते निवडणूक लढवतात असं दिसून येतं.
कारण लोकशाहीमध्ये
पण आम्ही व्यापारी आहे, आम्ही व्यापारी आहे, आम्ही त्या त्यांनी तिकीट कुणाला मिळवून देते, दुसऱ्याच्याही पक्षाचे तिकीट तेच न ठरवत होते.
ठरवतात
हा हे ह्याच्याशी आम्हाला काय संबंध नाही. कुणी राज आहे ना, कुणी आमदारकी स्वीकारू, पण आमच्या प्रश्नाकडे त्याचं लक्ष असलं पाहिजे.
प्रश्न, जनतेचे प्रश्न सुटले पाहिजेत.
मूळ मूळ आमच्या जतन होता. त्यांनी केव्हाच ह्या गोष्टीकडे लक्ष दिलं नाही. माझं आमचं मत व्यापाऱ्याचं असं झालं त्यांच्याबद्दल की ते दर पाच वर्षाला एक चिंगम घेऊन येतात. चिंगम गोळी असते ना, चिंगम शुगर कोटेड काय, ते चिंगम घेऊन येतात. ते निवडणुकीच्या पंधरा दिवसापूर्वी आम्हा व्यापाऱ्यांना, नागरिकांना, मतदारांना ते चिंगम खाऊ घालतात. त्याचं वरचं कोटिंग ते मतदानापर्यंत राहतं आणि नंतर तोंडात आमच्या चोथाच राहतो काय, मग ते आम्ही चगळत राहतो पाच वर्ष. परत ते दुसऱ्या निवडणुकीला येतात, परत दुसरी चिंगम देतात आणि आम्ही भूलथापाला बळी पड पडतो. माझा माझा आमदार अमित देशमुख यांना विरोध नाही काय, ही ही निवडणूक आमच्यासाठी हे काँग्रेस विरोध बी जे पीची नाही, चाकूरकर विरोध देशमुख देशमुखाची नाही, महायुती विरोध महा महाविकास आघाडीची नाही.
पाटील देशमुख नाही, विकास आघाडी, अरे वा,
ही निवडणूक त्रस्त नागरिक, हैराण व्यापारी, परेशान महिलाच्या च्या विरोधात अकार्यक्षम आमदाराची, अकुशल आमदाराची लढाई आहे. आमच्या अस्तित्वाची लढाई आहे. आज पाणी नाही, रोड नाही, रस्ते नाही. दुर्भाग्य हे आहे की आमचे खड्डे पण मुरबानं भरले जातात. मी असं कुठंच पाहिलं नाही. आमदार साहेबांनी आहे ना केव्हा असं प्रयत्न, मी मी थोडा आणखी पुढचा विचार करतो की एक आमदार हा आमचा हा आमचा आमदार आमदार साहेब ह्यांनी जग बघितलंय, युरोप बघितलंय, हा आशियाखंड फिरलेत, त्यांना असं का वाटत नाही की माझं शहर चांगलं झालं पाहिजे? माझा प्रश्न हा आहे काय. आणि त्यामुळं त्यामुळं असं होतं की माझ्यासारख्याला प्रश्न पडतो की एक आमदार एवढा सक्षम आमदार, एज्युकेटेड आम आमदार, सिव्हिल सिव्हिल इंजिनियर आहेत ते, आपलं केमिकल इंजिनियर आहेत, तर त्यामुळं मला नेहमी असं असं प्रश्न पडतो की एवढं जग पाहणाऱ्या आमदाराला असं केव्हा का वाटत नाही की माझं शहर असलं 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 पाहिजे, असायला पाहिजे.
आपलं उदगीर सुद्धा तसंच सुंदर, आपलं लातूर सुद्धा सुंदर झालं पाहिजे.
त्यासाठी केव्हा प्रयत्न झाले नाहीत काय. आणि दुर्भाग्य हे आमचं की हे, आणि माझा वैयक्तिक विरोध पण अमित देशमुखाला नाही, पण आमदार म्हणून माझा तो विरोध आहे. आणि मी लोकांना सजग करू इच्छितो, माझ्या व्यापारी मित्रांना सजग करू इच्छितो की तुम्ही इमोशनल होऊन केव्हाच मतदान करू नका. राजकारणामध्ये दहा वीस टक्के तुमचं नेहमी लक्ष असलं पाहिजे, राजकारणी काय करतात तुम्ही प्रश्न विचारले पाहिजे. आणि तु तुम्ही जोपर्यंत प्रश्न विचारत नाही तोपर्यंत ते उत्तर देणार नाहीत. आणि तुम्ही प्राबल्याने प्रश्न विचारलात
मतदार जागरूक असला पाहिजे आणि तो प्रश्न विचारला पाहिजे.
असा. आणि मी माझे
सर, मी तुम्हाला हा प्रश्न विचारतो की मग सगळं मत हे जे व्यापारी वर्ग आहे तो थोडा आपल्या नफ्याच्या प्रेरणेसाठी काम करणारा असतो आणि तो भयभीत असतो, त्याच्यामुळे तो सहजपणे अशा राज्यकर्त्यांच्या विरोधामध्ये भूमिका घेत नाही. पण यावेळेस असं होईल का की पूर्ण व्यापारी वर्ग अर्चनाताईच्या पाठीमागे उभा राहील?
मी एक सांगू इच्छितो, घाबरतो हा निश्चित तुमची तुमचं म्हणणं खरं आहे, घाबरतो छोटा व्यापारी किंवा काय असं काय.
हो ना, त्याचे नेहमी प्रश्न असतात. हो ना, हो
आजकाल आता ते आमदार आम्हाला सांगतात की आम्ही संरक्षण दिलंय, ही सांगायची वेळच ना आली पाहिजे. आणि संरक्षण दिले म्हणजे इनडायरेक्ट ती धमकी दिल्यासारखं झालं की नंतर ये, माझ्या मते मी तसा अर्थ काढतो.
हां हां
परंतु आहे ना, व्यापारी घाबरतो हा, आणि तो कुठं पडत पडत नाही. मला आठवती, म्हणजे मी तर फार लहान होतो पण मी ऐकून आहे, पंच्याण्णवला जे घडलं, पंच्याण्णवला जे घडलं काय त्याच्यापेक्षा सदुसष्टला जे घडलं त्यावेळेस काळदाते हे सत्ताधाऱ्याला म्हणत होते की बापूसाहेब काळदाते की तुमच्या गाडीत एक एक माझा माणूस आहे.
बापूसाहेब काळदाते होते.
पण ह्यावेळेस मला असं वाटतं की जे घाबरून लोक बाहेर बोलत नाही काही नाही, तर त्यांच्या गाडीमध्ये हा सगळेच आमचे आहेत, फक्त एक सोडून त्यांचा माणूस. आणि मला असं वाटतं की ह्यावेळेस परिवर्तन अटल आहे, परिवर्तन झालं पाहिजे, परिवर्तन झालं पाहिजे.
धन्यवाद, धन्यवाद सर.
परिवर्तन असेल तर सत्ताधाऱ्यांना नेहमी भीती वाटते की आम्ही चांगलं काम नाही केलं तर आम्हाला निवडून देणार नाही. त्यासाठी मी माझ्या व्यापाऱ्यांना, नागरिकांना विनंती करतो की यावेळेस इमोशनल न होता विचार विचार करून मतदान करावं, ही नम्र विनंती करतो. आणि लक्ष
लोकशाहीमध्ये असंच अभिप्रेत आहे की मतदारांनी विचारपूर्वक मतदान केलं पाहिजे, निर्भीडपणे मतदान केलं पाहिजे आणि उमेदवार कोणीही असो, त्याचं वैयक्तिक द्वेष नाही, पण तो जनतेला वेलफेअर सेवा दिल्या पाहिजेत, कल्याणकारी योजना त्यांना दिल्या पाहिजेत. कारण आमदार लोकप्रतिनिधी हा लोकांच्या सेवेसाठीच असतो आणि हे जर होत नसेल तर खऱ्या अर्थाने लोकशाही विकसित होत नाही, लोकशाही येत नाही.
टिकणार नाही.
आणि म्हणून आपण निपक्षपातीपणे मतदाराला उमेदवार निवडण्यासाठी ह्या मुलाखतीचा फायदा व्हावा यासाठी हा सगळा जनतेचा कौल घेत असतो. सरांनी अतिशय इथले स्थानिक प्रश्न जे आहेत लातूर शहराचे ती प्रश्न सांगितली आणि आमदारांना का हे नाही आणि जनता निवडणूक का हातात घेते आहे हे ते सांगत आहेत. आणि म्हणून देशपातळीवर काही प्रश्न असो, पण इथले स्थानिकच्या प्रश्नांमुळं ही निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडी अशी नाही तर ही अकार्यक्षम आमदार आणि कार्यक्षम अशा स्वरूपाची आहे आणि जनता कामाला बघून मतदान देईल हा विचार खऱ्या अर्थाने लोकशाहीचा विचार आहे. धन्यवाद सर.
नमस्कार.
हा व्हिडिओ आवडला तर या चॅनलला शेअर करा, चॅनलला नव्याने चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.